पण बाबांना जास्ती रिस्पेक्ट आहे का? आजोबा मला प्रेमळ आहेत, त्यांच्याकडे आपण असं का बघत नाही? तर ती खळबळ दाखवण्यात आली.
वेशभूषा आहे. तसं शेतकऱ्याला कुठला नाही आहे. तो जे मिळेल ते कपडे घालतो आणि शेतात राबायला जातो. तो त्याला आपण रिस्पेक्ट देतो सैनिकाला, पण शेतकऱ्याला तितकं मिळत नाही.
चित्रपट क्षेत्रात असू देत किंवा लघुपट क्षेत्रामध्ये असू देत, फिल्मफेअर पुरस्कार हा मानाचा मानला जातो आणि याच बाबतीत गेल्या चार पाच दिवसांपासून कोल्हापुरातील एका लघुपटाची चर्चा होतीये. त्या लघुपटाचं नाव आहे देशकरी. देशकरी या लघुपटाने फिल्मफेअर ओ टी टी या कार्यक्रमामध्ये बेस्ट शॉर्ट फिल्म अर्थात बेस्ट सर्वोत्कृष्ट लघुपट हा पुरस्कार मिळवला आहे. याच लघुपटाबाबत आपण जाणून घेण्यासाठी इथे आलेलो आहोत आणि या चित्रपटाची टीम सगळी आपल्यासोबत आहे. सर संजय दैव जे डिरेक्टर आहेत या शॉर्ट फिल्मचे ते देखील आपल्यासोबत आहेत. सुरुवातीला त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. सर, देशकरी हा जो लघुपट आहे, नेमकी संकल्पना तुमच्या डोक्यात कशा पद्धतीने आली होती आणि कधी आली होती, काय सांगाल?
मी कोल्हापूरचाच असल्यामुळे मी बघतो की कित्येक शेतकऱ्यांची मुलं सैन्यात असतात, हो की नाही? आणि मी रिसर्च केल्यानंतर कळालं की जवळजवळ पासष्ट ते सत्तर टक्के भारतातल्या शेतकऱ्यांची मुलं सैन्यातच आहेत. तर एक लक्षात येतं की आपण सैनिकाकडे एक वेगळ्या ह्याने बघतो, काय एक अभिमान, पण आपण शेतकऱ्याकडे तसं का नाही बघत आहे? हा जो थॉट माझ्या डोक्यात आला, तोच व्यक्ती सीमेवर जातो सैनिक, पण तो आल्यानंतर शेतीच करत असतो. मला लक्षात आलं की ही दोन लोकं वेगळी नाही आहेत ॲक्च्युली, पण मुलाला युनिफॉर्ममुळं थोडासा आपण सन्मान देतो आणि वडिलांना म्हणतो की तुझ्या भाजीचा दर किती कमी. तर मला तो तो डिफरन्स आहे की नाही लेवल, ती एक करायची होती. तिथून माझ्या डोक्यात ही स्टोरी कशी लिहिली पाहिजे आणि लोकांना काय सांगितलं पाहिजे, शेतकऱ्याचं जीवन कसं आहे, संघर्षमय आहे, आणि ते मी त्या शेतकऱ्याच्या नातवाच्या दृष्टिकोनातून दाखवलेलं आहे. कारण तो दोघांना बघत असतो काम करताना आणि त्याला म्हणतो की माझ्या बाबांकडं असे बघतात लोक, माझ्या आजोबांकडे बघत नाही. त्यातून ही स्टोरी सुरू झाली.
मगाशी तुम्ही माहिती देताना मला एक सांगितलं होतं की संकल्पना ही डोक्यात येण्यामागचं, ट्रिगर होण्यामागचं एक कारण म्हणजे जी दिल्लीमध्ये आपल्या शेतकऱ्यांकडून आंदोलन केलं गेलं होतं, काय ती नेमकी संकल्पना कशी ट्रिगर झाली होती?
नाही, ती ती बातमी जेव्हा मी पाहत होतो टी व्हीवरती, तर त्या शेतकऱ्यांच्या संपामध्ये सैनिकांनी सपोर्ट केला होता आणि ते स्वतः बोलत होते की आम्ही आम्ही स्वतःच शेतकरी आहोत, आता शेतकरी सैन्यात आहे, तो रजेवर आला की परत शेतकरीच असतो, आम्ही सैन्यातून रिटायर झालो तरी शेतकरीच असणार आहे. त्याशिवाय मला कळालं की ही दोन लोक एकच आहेत, एकाच घरातली. तिथून सुरू ट्रिगर झाला फिल्मचा आणि मग ती डेव्हलप केली आम्ही.
तर या लघुपटाने आतापर्यंत देशभरातील बारा शॉर्ट फिल्म फेस्टिवलमध्ये अवॉर्ड मिळाले आहेत. त्यामध्ये अ, जे चाइल्ड ॲक्टर आहेत त्यांनी देखील उत्तम काम केलेलं आहे. त्यापैकी अ, छोट्या चाइल्ड ॲक्टरला बेस्ट चाइल्ड ॲक्टर म्हणून अवॉर्ड देखील मिळाला आहे.
होय.
काय नेमकी ही शॉर्ट फिल्म आहे, थोडक्यात काय दाखवलं झालंय सगळं?
आणि मला वाटतं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपण सी शेतकऱ्यांबद्दल आता जी लोकांना माहिती मिळते बातम्यातून, त्याचं लाईफ कसं आहे वगैरे, तेच पूर्ण आम्ही त्याच्या नातवाच्या दृष्टिकोनातून दाखवल्यामुळे त्याला एक वेगळंच स्वरूप आलेलं आहे. आणि त्याला एक किंवा म्हणतो की नाही, नातू आणि आजोबांचं जे रिलेशन असतं तो कसा बघतो, त्याच्या मनाचे विचारांचं खळबळ उडते. आपल्या घरात सैन्यातला पण मनुष्य आहे, शेतकरी पण आहे, पण बाबांना जास्ती रिस्पेक्ट आहे का, आजोबा मला प्रेम आहेत, त्यांच्याकडे आपण असं का बघत नाही, तर ती खळबळ दाखवण्यात आली.
ओके. आणि
त्यामुळे लोकांना रुचते खूप.
हां. मग त्यामुळेच या लघुपटाला इतकं अ, जे आहे ते प्रेम मिळतंय. खरं तर अ, जी अ, बाल कलाकार आहेत, नाव काय तुझं बाळ?
सिद्धी संजय पाटील.
ओके, कितवीला आहेस?
आठवी.
काय नेमकं तू भूमिका तुझी साकारली आहेस या लघुपटामध्ये?
मी या भूमिकेमध्ये माझ्या बहिणीचा रोल आहे. त्यामध्ये मला या पिक्चर शॉर्ट फिल्ममध्ये शॉर्ट शॉर्ट फिल्ममध्ये मला हे स कळून आले की की शेतकरी आणि जवान या या पिक्चरमधून शेतकऱ्यां शेतकरी आणि जवान यांचे महत्त्व सांगितलेले आहे, हे मला कळून आले.
ओके. बाळा, तुझं नाव काय?
माझं धैर्यशील प्रवीण पाटील.
अच्छा, कितवीला आहेस तू?
मी पाचवीला आहे.
काय नेमकं काम केलेस तू या शॉर्ट फिल्म मध्ये?
मी एक जवानाचा मुलगा म्हणून आणि शेतकऱ्यांचा नातू म्हणून मी काम केले आहे.
तू जेव्हा ही लघुपटाची काही माहिती वाचलीस किंवा सांगितली सरांनी, काय वाटलं तुला ह्याच्याबद्दल सगळ्याबद्दल?
मला याबद्दल खूप छान वाटलं. मला पिक्चरमध्ये काम केल्याबद्दल मला खूप छान वाटलं.
आणि पहिल्यांदाच काम करून तुला बेस्ट म्हणजे सर्वोत्कृष्ट बाल कलाकाराचे देखील पुरस्कार मिळाला आहे, त्याबद्दल काय वाटतंय? कशा पद्धतीने तू काम केलंस?
मला असं माहीत नव्हतं की मी असं काम करेल आणि मला मी एवढ्यावरती मला जाऊन जळगावला जाऊन पुरस्कार मिळेल हे मला माहीत नव्हतं.
आता छान वाटतंय?
होय.
मग अजून चांगलं काम करणार?
होय.
नक्कीच. आपल्याबरोबर अ, या लघुपटाचे डी ओ पी देखील आहेत. अ, तुमच्या नजरेतून देशकरी साकारताना कशा पद्धतीने तुम्ही वेगळे पण त्यामध्ये दिलं, काय सांगाल?
नक्कीच. <clears throat> सर्वप्रथम अ, देशकरीला फिल्मफेअरचा बेस्ट शॉर्ट फिल्म हा पुरस्कार मिळाला आहे, त्यामुळं सगळेच आम्ही खुश आहोत. अ, तर मा माझं जे माध्यम आहे ते व्हिज्युअल माध्यम आहे जे व्यक्त होतं ते. मुळात मी फाईन आर्टिस्ट आहे. सो पहिल्यांदा ज्यावेळेला माझ्याकडे स्क्रिप्ट येते त्यावेळेला वाचतानाच ती मला सुरुवातीपासूनच ती व्हिज्युअलाइज व्हायला चालू होते. ती फिल्म कशी दिसायला पाहिजे, कशी असायला पाहिजे. आणि दैव सरांनी ज्यावेळेला पहिल्यांदा मला स्क्रिप्ट नरेट केली त्यावेळेला ते मुळात ग्राफिक डिझायनर असल्यामुळं त्यांचं व्हिज्युअलायझेशन आणि माझं व्हिज्युअलायझेशन स्क्रिप्ट नरेट करत असताना ते कुठंतरी एक साम्य होत होतं. आणि मला सरांची उंची काय म्हणजे त्या शॉर्ट फिल्म बघण्यात किती मोठं विजन आहे हे मला पण क्लिक झालं आणि ते आमच्या दोघांमध्ये कुठेतरी छान कोलॅबरेशन झालं. आणि कथा वाचल्यानंतर किंवा कथा ऐकल्यानंतर मला लगेचच सरांचं असं मी सरांशी बोललो की ही जरी शॉर्ट फिल्म जरी असली तर याची जी मांडणी आहे किंवा निर्मिती प्रक्रिया आहे ती एका फीचर फिल्मसारखीच असावी. कारण चित्रपटाचा विषय आणि त्यातला जो आशय आहे तो जर योग्य पद्धतीने पोचवायचा असेल प्रेक्षकांपर्यंत तर तुमच्या टेक्निकली तुमची फिल्म एकतर स्ट्रॉंग पाहिजे, मग तुमचे व्हिज्युअल असू दे किंवा साऊंड्स असू दे. त्यासाठी वापरला गेलेला जो कॅमेरा आहे तो आम्ही सिनेमा कॅमेरा वापरला किंवा सिंग साऊंड आम्ही यूज केलं. जे शॉर्ट फिल्मसाठी खूप कमी प्रमाणात केलं जातं, कारण शॉर्ट फिल्म हे असं समजलं जातं आपल्या भारतात तरी की ते एक नवीन कलाकाराला किंवा नवीन दिग्दर दिग्दर्शकाला एक माध्यम मिळते शॉर्ट फिल्म की प्रयत्न करून बघायचा. पण आम्ही मुळात इथं सर्वजण आधीपासूनच दहा बारा वर्षाचा प्रत्येकाने एक्सपिरियन्स आहे, सरांचा तर तीस पस्तीस वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त. सो आमचा प्रयत्न आम्हाला करायचा नव्हता, आम्ही शुअर होतो की हा विषय खूप छान आहे आणि हा विषय आपण बोलला पाहिजे, ह्याच्यावरती आपण भाष्य केलं पाहिजे आणि ह्याच्यावरती शॉर्ट फिल्म हे खूप प्रभावी माध्यम आहे असं मला वाटलं. आणि मग ह्या माध्यमातूनच ही स्टोरी आपण करावी. आणि विषय इतका छान होता की मग मला पण खूप इंटरेस्टिंग इंटरेस्ट क्रिएट झाला. तो त्या शॉर्ट फिल्ममधलं एक वाक्य होतं जे लहान मुलाच्या तोंडून आलेलं आहे किंवा त्यानं जे काही त्याच्या कुटुंबाला ऑब्झर्वेशन केलं ते म्हणजे जसं सैनिकाला त्याची त्याचा कॉस्ट्यूम आहे, त्याचा वेशभूषा आहे, तसं शेतकऱ्याला कुठला नाही आहे. तो जे मिळेल ते कपडे घालतो आणि शेतात राबायला जातो. तो त्याला आपण रिस्पेक्ट देतो सैनिकाला, पण शेतकऱ्याला तितकं मिळत नाही. मग हे जे वाक्य होतं त्या वाक्याला धरूनच मी पण इन्स्पायर झालो. आमचा ऐश्वर्या त्याला पण त्या वाक्याला धरून तो पण इन्स्पायर झाला, तो त्या पद्धतीने म्युझिक करत गेला. आणि सिनेमॅटोग्राफी करून म्हणून काम करत असताना मला एक चॅलेंजिंग होतं की जसं ही स्क्रिप्टची जी पूर्ण बांधणी आहे ती दोन वाक्यांवरती आहे, जय जवान आणि जय किसान. तर दोन बाजू आहेत या फिल्ममध्ये. तसं एक फिल्म मेकर म्हणून पण ह्या दोन बाजू सांभाळणं माझ्यासाठी व्हिज्युअल अप्रोच घेऊन ते खूप इम्पॉर्टंट होतं. ते म्हणजे की शेतकऱ्यांचं एक स्ट्रगल, त्यांचा संघर्ष जीवनामधला. तसेच प्रेक्षक म्हणून बघत असताना किंवा आपण ज्यावेळेला शेती बघतो लार्ज स्केलमध्ये किंवा लँडस्केपमध्ये, ते आपल्याला खूप सुंदर दिसतं, छान दिसतं, निसर्गरम्य वाटतं, म्हणजे सुजलाम सुफलाम आपण म्हणतो. पण आतून जर बघायला गेलं, ज्यावेळेला आपण शेतकऱ्यांच्या घरात जातो तर त्यांच्यातल्या समस्या, त्यांच्यातल्या स्ट्रगल्स किंवा लहान मुलांवरती काय परिणाम होत होत असतील, त्यांचं भावविश्व काय असेल. जसं या शॉर्ट फिल्ममध्ये अर्जुन आहे, तर तो अर्जुन काय विचार करत असेल त्यांच्या वडिलांबद्दल किंवा आजोबांबद्दल, सो मला त्याच्या मानसिकतेला पहिला जावं लागलं, किंबहुना टेक्निकली मला त्याच्या हाईटला जावं लागलं. त्याची जी हाईट आहे त्या हाईटला जाऊन मग ते कसं सगळं विश्व तो बघत असेल. माझा कॅमेरा पण मी तेवढ्या हाईटला न्यायचा प्रयत्न केला बऱ्याच ठिकाणी, मी लेन्सिंग तसं केलं आणि मग तो इम्पॅक्ट तो स्क्रीनवरती आज दिसतोय. आणि दुसरी गोष्ट, मला ह्या फिल्मचे म्हणजे आर्टिस्ट असल्यामुळे या फिल्मचे छटा काय असावेत, रंग काय असावेत, टेक्स्चर्स काय असावेत, कंपोजिशन काय असावे, हे मी सायमल्टेनियसली या सगळ्या गोष्टींचा विचार करतच होतो. त्यामध्ये मला प्रामुख्यानं असं जाणवलं की एकतर आपण भारता भारतीय शेतकऱ्यांबद्दल बोलतोय, हे फक्त कोल्हापूरचे शेतकरी नाही आहेत किंवा महाराष्ट्राचे नाही आहेत, पूर्ण भारतातल्या शेतकऱ्यांची ही समस्या आहे. आणि भारत म्हणल्यानंतर एकंदरीत म्हणजे या शॉर्ट फिल्ममधून आपण भारताला रिप्रेझेंट पण करतोय सगळीकडे. सो भारताचा जो आपला ध्वज आहे तिरंगा, त्यामध्ये आढळणारे जो दोन प्रमुख कलर आहेत ते म्हणजे हिरवा आणि भगवा, ते आपल्या निसर्गात आढळतात. त्याला आपण गोल्डन लाईट म्हणतो किंवा संध्याकाळी पकडणार मंद प्रकाश जो आपण म्हणतो त्यामध्ये भगवा आहेच आणि हिरवा आपल्या संपूर्ण शेतात किंवा झाडांमध्ये निसर्गात आढळतो. तर या दोन रंगांना धरून मी या संपूर्ण चित्रपटाची कलर पॅलेट मी डिझाईन केली होती किंवा त्या फिल्मचं लायटिंग असू दे, सो लायटिंगचं डिझाईनसुद्धा मी त्या दोन रंगसंगतीमध्ये कसं करता येईल आणि तो विषय जास्तीत जास्त लोकांना त्या विषयाच्या जवळ कसं नेता येईल आणि ती आपली एक भारताला प्रेझेंट करते किंवा भारतीय भाग आपला दाखवते आपण, एक महाराष्ट्रातलं एक कोल्हापूर जिल्ह्यातलं एक छोटंसं गाव, हा माझा प्रयत्न होता. आणि तसं मग आम्ही सगळ्यांनीच टेक्निकल काम एकत्र येऊन त्या फिल्मला चांगला न्याय मिळवून दिला आणि त्याचा हाच मिळालेलं यश आहे.
नक्कीच प्रत्येक टीम मेंबरने या ठिकाणी उत्तम काम करून या लघुपटाला एखाद्या फीचर फिल्मच्या रूपात आणण्यासाठीच प्रयत्न केले आणि त्यामुळेच इतका चांगलं यश या टीमला मिळालं आणि तुम्हा सगळ्यांना त्यासाठी खूप खूप अभिनंदन. आणि अशाच पद्धतीनं सध्या कोल्हापुरातलं हे चित्रपट असू देत किंवा लघुपटाचं क्षेत्र आहे ते अतिउत्तम वाढताना दिसतंय. अशाच पद्धतीनं देशकरीने देखील यश मिळवलेलं आहे, त्यामुळेच त्यांना हा प्रेम आणि जो पुरस्काराचा मान आहे तो मिळालेला आहे. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.